हे जरा जरा दुर्गम भाग आहे आपण
तर परत एकदा तुमचं स्वागत आहे ते पण नदीतून. तर हे लोकेशन तुम्ही पहिल्यांदा पाहिलेलंच आहे.
जरा बरे
आणि आता आमचं नियोजन काही तर कॅम्पिंग बिम्पिंग करायचं नियोजन नाही आहे, कारण आता फक्त आम्ही इथं एक सात आठ जण आलेलो आहे. गाडी आमची यायची राहिली, बाकीचे पब्लिक आहे बघा इकडं, तनु शेठ हे सगळे, ए मोबिल हे बघा, हे सुपरस्टार, आणि आमचे ऋषी दादा इकडे, ऋषी दादा, आणि एक गाडी ते अजून त्यात चार पाच जण आहेत. तर आमचं नियोजन इथं एक मस्तपैकी चिकन बिकन बनवायचं, थोडासा कॅम्प फायर वगैरे करायचा आणि निघायचं. पण आता ती येस तोपर्यंत आम्ही पाण्यात थोडं उड्या मारणार आहे. पाणी तुम्हाला माहितीच आहे इथलं कसलं पाणी आहे, बघू शकता एकदम clear crystal crystal clear crystal clear clear crystal crystal clear पाणी. जर आपला थोडा वांद आहे बोलायचा, समजून घ्या. आणि आमचे लोक असेच पुढे बघत जावा, मस्त मस्त ठिकाण आम्ही तुम्हाला दाखवत जाऊ. आता पन्नास वेळा आम्ही एकाच ठिकाणावर जातोय, मान्य करतो, पण एक्सेप्टेड. कसं आहे, मी आलोय पण बाकीची नाही आली ना, त्याच्यामुळे. आणि एकदम क्लिअर पाणी बघू शकता.
कॉमेडी तुम्ही पन्नास वेळा आणि सगळ्यांना फिरवणं
हा पण मी पण मी तुम्हाला सांगतो, पन्नास वेळा एका ठिकाणावर पन्नास वेळा एका ठिकाणी येतो, पण वेगळ्या वेगळ्या रोडने येतो. कसं आहे, वेगळा अनुभव, वेगळं ठिकाण, बघू शकता. एक नंबर असा राड आपला.
आणि वेगळ्या वेगळ्या माणसांसोबत
आणि ती बघा लवबड लवबड दिसली का थोडी? हे देखो, खुला खुला खेल चल रहा है इधर. कैसा लग रहा है ऋषी दादा?
एकदम एक नंबर फंटॅस्टिक प्लेस.
पाणी कसं आहे? चला थोडं तिकडे जाऊन पोहायला जाणार आहे आम्ही, थोडं तिकडे जाऊन पोहू आता नियोजन. चला बघू शकता, अतिशय भारी भारी माणसांचे, भारी वजनावाल्या माणसांचे फोटोशूट चाललेले आहेत. वाव, हे आमचे सनी दादा, सबसे गादील सनी दादा यांची डेअर,
रील प्रदर्शित होईल ना ते कपडे बिपडे काढलेले.
काय विषय नाही डेअर.
काय आता
वाव, पुढे बघू. अयो कसल्या बरगाड्या आहेत बाबो बाबो. हे बघा, हे लवबड, हे आमचे शेठ लोक. हो, अतिसुंदर पाणी आहे.
बस ये.
तर मंडळी तुमचं खूप खूप स्वागत आहे मराठी मॅन वर्सेस वाईल्डच्या एपिसोडमध्ये. तर आपण अशा ठिकाणी आलेलो आहे, तर इथं सर्वाईव्ह करणं खूप कठीण आहे आणि पाण्याचं प्रमाण अतिशय खूप कमी झालेलं आहे. आणि असं तुम्ही बघू शकता, दोन दोन आदिमानव पाण्यात प पोहताना आणि दोन आदिमानव इकडं मला दिसलेले आहेत. तर तुम्ही दोन आदिमानव पाहिलेले असतील, त्यांच्यापासून आपण थोडं डिस्टन्स ठेवून चालणार आहे. पाहू शकता तुम्ही, ते लांबच आहेत. त्यांच्यापासून कसं आदिमानवापासून जेवढं लांब चालेल तेवढं चांगलं. पंजा बिंजा मारला तर मारायचो. तर हा मॅ मॅन वर्सेस वाईल्डमध्ये बेअर ग्रिल्स नाही आहे, स्वतः प्रतीक धुमाळे.
कसं वाटतंय तुम्हाला सांगा. हे आपण आता थोडंसं हे लाकूड हे लाकूड दिसतं का? हे लाकूड घेतलंय थोडं सहाऱ्याला पाण्यात चालायला. तुम्हाला समजू शकतो मी पाण्यात किती घसरतोय. आणि अतिशय सुंदर पाणी आहे, तुम्ही बघू शकता. हे क्रिस्टल क्लिअर पाणी एक नंबर. आणि हे दोन आदिमानव तिकडं, हे एक आदिमानव इकडं, तो एक आदिमानव तिकडं, आणि मी एकटा प्रतीक धुमाळ इकडं. तर तुम्ही बघू शकता किती कष्ट करत मला चालायला लागते, काठी बिठी घेऊन, नाही तर कसं पडू शकतं माणूस इकडं. लयच कष्ट आहे. आणि आता सध्या आपल्याला पाण्यात पाण्यात पवायची अजिबात इच्छा नाही, आपल्याला पाण्यात पडायची पण अजिबात इच्छा नाही आहे. आणि तुम्हाला दिसणार नाही, खूप मासे आहेत पाण्यात, पण नीट बघायला लागतं. तर चला आपण Man vs Wild episode बघताय तुम्ही, असंच सपोर्ट करा. खूप सुंदर पाणी आहे, खूप अतिशय सुंदर. आणि थोडंसं खोलवर चाललेलो आहे, तुम्हाला दिसत दिसत असेल थोडं खोलवर, चड्डीपर्यंत भिजलो मी. तर बघा आता ह्यात पडलं नाही पाहिजे, पडलं की संपला विषय आपला. कसं वाटून राहिलं तुम्हाला सांगा मला. अय आधी मानव इकडे, हा एक मिनिट थांबा. आधी मानव आधी मानव थांबा थांबा थांबा, एकच मिनिटात चालू करू परत.
धन्यवाद.
कसं आहे, आधी मानवला चालतंय त्यामुळे ह्याला दिलंय. आणि ते चड्डीवर अंडरवर आहे, ते चड्डीवर आले का? ओके ठीक आहे. तर चला आपण जाऊ पुढं. हे माझ्या कॅमेऱ्याचं कवर इथं ठेवू पाहिलं आपण, नाही ते भिजलो की परत प्रॉब्लेम व्हायचं. खिशात ठेव रे तुझ्या, खिशात ठेव.
हा
आणि अतिशय कष्ट करत करत आता मी पाण्यात चाललोय. आपण पाण्यात थोडं उभं राहू, बघू. एकदम क्रिस्टल क्लिअर पाणी, पाण्यासारखं नाद नाही, सोन्यासारखं पाणी, सोन्यासारखं पाणी, पाण्यासारखं सोनं. या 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 या, वा वा, अतिशय सुंदर. वाव, बघू शकता तुम्ही. अरे लईच लईच मजा, लईच पाणी पाणी, जिकडं तिकडं पाणीच पाणी.
जमते ना रे,
बघू शकता man versus wild, man versus wild बघू शकता तुम्ही.
बनवून ना एक फोन काम.
वाव, पाण्यात आलोय मी बघा. खूप कष्ट आहे आपल्याला, तिथपर्यंत कडेपर्यंत जायचं आपल्याला. आणि आमचे बाकीचे सैन्य आलेले नाही अजून, बाकीचे पण यायच्यात आमचे अजून, कॅमेरामॅन यायच्यात बाकीचे. पडलो पडलो बाबू, लय गार पाणी आहे. थोड्या वेळसाठी आपण शूटिंग बंद करू, कारण की पाण्यात सध्या मी पडलेलो आहे. तर आपण पुढे बघू नियोजन, कारण नुसतं पाण्यात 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 पडलो.
तो एवढे याच्यात जाऊ का पोहोच तिकडं?
नाही नाही, मध्ये दगड आहेत, लागल बिगल डोक्याची लागल. तर ठीक आहे, थांबा थांबा थांबा, पायाला काय लागलं. अयो बस
आणि बॅकग्राऊंड पूर्ण असं बघायचं
हा बस, कॅमेरा का बघ. हा
एवढं.
बाजार लय वेळ
पॅनोरमा घेते ते.
अतिशय कष्ट करून प्रत्येक धुमाळ इथं बसलेला आहे, तुम्ही बघू शकता.
ओके.
पाणी पाणी जिकडे तिकडे पाणीच पाणी.
प्रतीकला कट करून टाक नंतर.
हा, त्याला ए ए आयनी मी त्याला काय गायब करून टाकतो.
वू वू
काय होईल, प्रत्येक फोटो त्याला तुझ्याकडे कोण नाही बघणार, तुझ्या फोटोकडे.
असं वाटतं का तुम्हाला एवढा चिकना बॉय का मी?
तुम्ही बसा इथं.
होय सनी दादा, तुम्ही म्हणते साईडचा हिरो कोण आहे?
बरोबर आहे. फोन फोन फोन
इकडचा धनुष कोण आहे? हा.
धनुष्य धनुष्य बाण.
कसं आपलं पोहून बिहून झालेलं आहे आणि बाकीचे मेंबर पण आलेले आहेत आणि आमचं पार्टीचं नियोजन चाललेलं आहे. कानडे साहेब आपले कांदा चिरत्यात, शिकवा पब्लिकला कांदा कसा चिरायचा. चालू आहे तुमचं मस्तपैकी कांदा चिरत्यात. आणि आता आपण जाऊ, आपल्याला काम दिलेलं आहे एक, तर चिकन चिकन धुवायचं काम आहे. चिकन धुवू आपण मस्तपैकी हो नदीच्या सुंदर सुंदर पाण्यात. ए धर हे पकड, हे चिकन धुवायचंय पाण्यात, सुंदर स्वच्छ पाण्यात धर. हे आमचं लय पातीला जड आहे रे मला एखादा
थांब दोन मिनिट ठेव, मी आलो जरा एक मिनिट ठेव की आलो.
का. बर ठीक आहे, मस्तपैकी आम्ही चाललोय आता. बघू शकता तुम्ही मस्तपैकी आता आम्ही चिकन बिकन शिजवणार आहे, मस्तपैकी पार्टी करणार आहे चिकनची. पहिले चिकन धुवायला लागेल. कुठे गेले आपले चेट?
हा
हा हे बघा, हे पातीला चिकन धुवायचे मस्त. अति सुंदर क्रिस्टल क्लिअर वॉटरने आम्ही चिकन धुणार आहे. काय म्हणायचं तुला? ये इकडं पाण्यात चल, ये इथं चल, इकडं आण
थांबा, माझ्या पाय
नीट हळूहळू ये. तुझा तोल जातोय, तोल जातोय बघा चड्डीचा. ये ये चल ये ये. नाही रे बाळा ये, तुझी नाही. कसं आता बसू आपण, ठेव इथं. आणि हे कॅमेरा पकड, धर पकड पकड, दाखव.
जाईना वाहून.
थांब एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट थांब.
प्लॅस्टिक आहे, चिकन कुठे?
हा दिसतंय का चिकन? चिकन आईले प्लॅस्टिक इथं प्लॅस्टिक ठेवायचं नाही अजिबात.
काही घाण ठेवायचं नाही.
लांब धर की जरा व्हायचं. इकडं बुंगडी बघ,
तिकडं मस्तपैकी चाललंय. झूम नाही होत नाही.
इकडं नाही इकडं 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 प्लॅस्टिक पिशवी धर, ठेव कुठेतरी, लटकू कमरा बिमराला धर. प्लॅस्टिक पिशवी थांब, ती प्लॅस्टिक पिशवी घे, त्यात कागद टाकू ये. जर अजून एक प्लॅस्टिक पिशवी. कचरा कचरा कुठंच टाकायचा नाही, कचरा टाकायचा नाही. आणि असं चिकन दाखव, हे बघ चिकन.
ते बंद झाले.
नाही झालं बंद कॅमेरा तर.
येत
आयो.
मला दिसलं तर पाहिजे.
एकीकडे जरा पुढं.
काय दिसत नाही स्क्रीनवर? दिसतं ना? चालू आहे ना ते? चालू आहे ना भाऊ?
हा, चालू आहे. इकडे घे जवळ, ते नीट ठेवा. ते अशा प्रकारे चिकन धुवायचं असतं. जवळ घे की जरा. प्रकारे, अशा प्रकारे चिकन धुतोय आपण.
रँग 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 रँग.
ये ऐसे चिकन धोने का रगडा पॅटीस मारने का. ए रुक, ते गोल दाब पांढरा आता गोल दाब. हम्म.